नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये शशिकांत आणि पंकज काका यांच्यामध्ये झटापट सुरू असते. शशिकांत हा गोळी हा पंकज काकांना डोक्याला लावतो आणि त्यांच्या ती झटापट सुरू असते. अस्मित हे सर्व बाहेरून बघत असतो. अस्मितला खूप भीती वाटते. कावेरी आणि मंगलमावशी ह्या तर खूपच घाबरतात आणि जेव्हा शशिकांत आणि पंकज काका यांच्या झटापटीत जो काही शशिकांतने बंदुकीचा गन आहे तो लगेच दाबलेला असतो आणि जेव्हा गोळी उडते तर लगेच सर्वांना खूप मोठा असा धक्का बसतो. मंगलमावशी अशी जोराने ओरडायला सुरुवात करते की आता अरे देवा, माझे कुकू गेलं म्हणून मंगलमावशी इतकी जोराने ओरडते. तेव्हा मात्र पंकज काकाही सुखरूप असतात, कारण त्यांनी एक जो काही भांड्यातील डिश असतो तर तो हातात घेतलेला असतो आणि आपल्या छातीला लावलेला असतो, त्यामुळे ती गोळी काही त्यांना लागत नाही. तेव्हा लगेच शशिकांत हा मंगला मावशीला म्हणतो की अगं काय ओरडतेस, हे बघ तुझा पंकज जिवंत आहे. तेव्हा पंकज काका हे मंगला मावशीला चेहरा दाखवतात की अगं खरंच मी सुखरूप आहे, कारण आज या भांड्याने मला वाचवले. तेव्हा मात्र मंगला मावशी आणि कावेरी यांच्या जीवात जीव येतो आणि पंकज काका हे सुखरूप असतात. तर लगेच कावेरीचे लक्ष हे अस्मितकडे जाते. कावेरी म्हणते की अस्मित अरे तू. तेव्हा अस्मित आत येतो आणि विचारतो की काय झालं आणि कसला तरी खूप मोठा आवाज आला, नक्की आवाज आला तरी कसला. तेव्हा शशिकांत हसून मुद्दा म्हणतो की अरे फटाके वाजलेत. अस्मित म्हणतो की अहो पण दिवाळी तर झाली. तेव्हा शशिकांत लगेच म्हणतो की अरे गरिबांची कसली दिवाळी असते, आपण जेव्हा फटाके वाजवतो ना तेव्हा यांची दिवाळी असते. कावेरी आणि मंगलमावशी या दोघींना खूप राग येतो, त्या एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा शशिकांत लगेच अस्मितला म्हणतो की ये इकडे ये, मी तुला सांगतो आणि त्याच्या गळ्यामध्ये हात घालून त्याला थोडंसं बाजूला नेतो आणि सांगत असतो की हे तुझं सासरं आहे ना, जरा कठीण आहे. तेव्हा कावेरी आणि मंगलमावशी धावतच पंकज काकांजवळ येतात. अस्मित म्हणतो की काय नेमकं काय म्हणतात, तर शशिकांत म्हणतो की अरे भिकार बोंबले म्हणजे भिकारी आहे आणि नेमकं काय म्हणावे हेच मला नाही कळत. अरे खानदानी यांच्या चेहऱ्यावर जर बघितले ना खानदानी भिकारडे आहे असे लगेच तुझ्या लक्षात येईल. अस्मित म्हणतो की हो का, असे का, आणि मला तर वाटते मग हे लग्न मोडावे लागेल मग, असे तो मुद्दाम शशिकांतला म्हणतो. तेव्हा शशिकांत थोडा दचकतो आणि लगेच त्याच्या मनामध्ये असे येते की जर हा लग्नाला तयार झाला नाही, याने लग्न मोडले तर रमा मात्र आपल्या घरातच राहणार आणि रमा घर सोडून कुठेही जाणार नाही, तर आणखीन मोठा प्रॉब्लेम होईल. आणि लगेच तो अस्मितला म्हणतो की अस्मित अरे वेडा आहेस का तू, अरे लग्न तुला तर घरच्यांशी थोडंच करायचं असतं, लग्न कशाला मोडतोस, अरे तुला तर लग्न रमाशी करायचे आहे, रमा खरंच खूप चांगली आणि गुणी मुलगी आहे आणि ही आई आहे ना एक नंबरची अशी, आणि ते पंकज काका आहे ना एक नंबरची सकाळी सकाळी काडी घेऊन फिरतो. तेव्हा अस्मित विचारतो की म्हणजे नेमकं तुम्ही काय बोलतात.
तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे कळेल तुला, लवकरच कळेल. अरे हे असं पैशासारखी सतत हापापली माणसं, सतत उधारी मागायचे, पैसे मागायचे, एक नंबरची भिकारी माणसं आहेत ही. तेव्हा अस्मित म्हणतो की म्हणजे लग्न झाल्यानंतर हे माझ्याकडे सुद्धा पैसे मागतील आणि मी तर असे इतके नाही कमवत यांना पैसे देण्यासाठी. तेव्हा शशिकांत लगेच त्याला म्हणतो की अरे तू कशाला टेन्शन घेतोस, तुला हा त्रास नाही होणार आणि तसंही त्या पंकजला मी थोडासा नवीन बिझनेस करून देणार आहे. तेव्हा अस्मित धावतच आपल्या पंकज काकांजवळ येतो आणि काय हो काका, कसला नवीन बिझनेस तुम्ही सुरू करणार आहात असे विचारतो. पंकज काका ते मी असे करायला लागतात. तोच लगेच शशिकांत म्हणतो की अरे साडी चोळीचा. तेव्हा अस्मित म्हणतो की अच्छा, म्हणजे म्हणूनच तुम्ही साडी नेसली का? पंकज काका म्हणतात की हो हो, अरे असं म्हटलं की आपण अगोदर आपल्यावर ट्राय करून बघूया आणि दाखवावी लागेल ना ती कशी दिसते काय दिसते, म्हणून मी हे असे केले. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो की अहो हे शशिकांत साहेब आहे ना, तेच बिझनेससाठी पैसे देणार आहे. तर शशिकांत लगेच डोळे वाचतो आणि शेवटी शशिकांतला हो म्हणावेच लागते. शशिकांत म्हणतो की हो हो, मी त्यासाठीच आलो. तर पंकज म्हणतो की बघितले ना साहेब, त्यासाठीच आले. बघितलंस का? हा हा, हे घे पैसे, 5000 रुपये, पैसे देण्यासाठीच आलो. पंकज काका लगेच पुढे येतात आणि हात पुढे करतात. तर शशिकांत लगेच अस्मितला म्हणतो की बघितलंस का भिकाऱ्यांची सवय, लगेच ताटली पुढे केली. म्हणजे पंकज काका जे काही हातामध्ये ताट असतात तर ते पुढे करतात आणि लगेच खानदानी भिकारी आहे असे शशिकांत त्यांना म्हणतो आणि त्या ताटलीमध्ये पैसे टाकून देतो. त्यानंतर इकडे रेवाला मात्र ते सीमाच्या कपाटातून मंगळसूत्र घ्यायचे असते, रमा अक्षय नावाचे. तेव्हा सीमा तर रूममध्ये असते. मग सीमाला बाहेर जाण्यासाठी मुद्दाम एक प्लॅन करते की धावतच येते, आई अहो आई तुम्हाला रमा बोलवते, तुम्ही इथे काय करतात? सीमा म्हणते की रमा का? अगं रमा तर बाहेर गेलेली आहे. तेव्हा रेवा लगेच म्हणते अहो आई, रमाचं काय बिनसलं हे मला माहिती नाही, परंतु ती खूप जोरजोरात रडते. तेव्हा सीमा म्हणते की काय अगं रमा रडते, काय झाले? रेवा म्हणते की मला माहिती नाही, परंतु ती मात्र तुम्हाला बोलवते. तर सीमाला हे खरं पडतं. सीमा धावतच म्हणते की बाजूला हो आणि लगेच बाहेर जाते. सीमा धावत गेल्यामुळे रेवा लगेच मनात म्हणते की ह्या रमासाठी यांचा जीव तडफडतो, म्हणजेच तिच्यासाठी धावतात परंतु माझ्यासाठी मात्र नाही. परंतु जाऊन दे, मला जे हवं आहे ते मला आता भेटेल, कारण आता ही तर बाहेर गेलेली आणि हाच तो चान्स आहे. म्हणून रेवा लगेच सीमाच्या कपाटाजवळ येते आणि जे रमाने रमा अक्षय नावाचे मंगळसूत्र सीमाकडे कपाटात ठेवायला दिलेले असते तर ते शोधत असते आणि शेवटी शोधल्यानंतर तिला कपाटात ते मंगळसूत्र सापडते, म्हणून तिला आनंद होतो. त्यानंतर इकडे पंकज काकांना शशिकांतने जे काही 5000 रुपये दिलेले असतात तर पंकज काका म्हणतात की अहो साहेब, तुम्ही तर हे 5च दिले, अहो आपल्याला तर 40,000ची बोली होती. शशिकांत म्हणतो की काय, मी आणि 40,000?
मंगला मावशी म्हणते की काय 40,000? पंकज काका म्हणतात की हो हो, 40,000चीच बोली झाली होती आपली. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे हो, लक्षात आहे माझ्या, अरे फक्त मी कॅश आणलेली नाही. तेव्हा लगेच मंगला मावशी म्हणते की अहो इतका मोठा माणूस तो आणि कॅश घेऊन फिरेल का? तुम्ही एक काम करा, तुमचा मोबाईल आहे ना, त्या मोबाईलवरून यांच्या मोबाईलवर पैसे पाठवा. असे जेव्हा मंगला मावशी म्हणते तर शशिकांतची पूर्णपणे जिरते. मंगला मावशी म्हणते की आहे ना हो, ते असं पैसे पाठवणे आहे मोबाईलवरून त्या मोबाईलवर, मग तुम्ही ते पैसे पाठवा, म्हणजे आम्ही आमच्या रमासाठी लग्नात असं मोठं काहीतरी गिफ्ट घेऊयात. तेव्हा अस्मितला लगेच शशिकांत म्हणतो, बघितलंस का, अरे ह्या बायका दिसत्या तशा साध्या नाहीत, अगदी पाताळयंत्री बाई आहेत आणि तू लग्न करतोस ना, तू नक्की रस्त्यावर येणार. तर अस्मित म्हणतो की काय? तेव्हा शशिकांत मुद्दाम लगेच त्याला म्हणतो की अरे मस्करी केलीस मी. आणि शशिकांत लगेच पंकज काकांच्या मोबाईलवर ते 40,000 रुपये ट्रान्सफर करतो आणि हे बघा आले ना असे मोबाईल दाखवतो. पंकज काका तर अगदी खुश होऊन म्हणतात की आले हो आले. मंगला मावशी म्हणते की हो हो. आणि तेव्हा त्यावर पंकज काका असे सुद्धा म्हणतात की साहेब, पुन्हा जेव्हा सामान भरावे लागेल तेव्हा आणखीन काही पैसे तुम्ही या फोनवर पाठवून द्या. तेव्हा शशिकांत लगेच धमकावून म्हणतो की अरे तू अजिबात काळजी करू नको, सर्व सामान माझ्याकडे आहे, तुला जितकं सर्व सामान लागेल ना तितकं सर्व मी तुला सामान देईल, तू फक्त चांगला व्यवसाय कर. आणि तो पुन्हा पंकज काकांची गचंडी धरतो, त्याच्या गालगुच्छ धरतो. पंकज काका आणखीन घाबरतात, त्यांना त्रास होत असतो. मंगल मावशीला सुद्धा या शशिकांतचा खूप राग येतो आणि अस्मितला म्हणतो की चल अस्मित मी येतो आणि लग्न मात्र रमाशीच करायचे ना, आणि नाहीतर मी जशी ते फटाके येऊन वाजवले तसे तुझ्या घरी येऊन वाजवेल जर तू रमाशी लग्न केले नाही तर. अस्मित हा मुद्दाम हसायला सुरुवात करतो. कावेरीला मात्र ह्या सर्वांचा राग येत असतो आणि ते सर्व निघून गेल्यानंतर कावेरी पंकज काकांना म्हणते की भाऊजी अहो तुम्ही कशाला त्यांच्याकडून पैसे घेतलेत? पंकज काका म्हणतात की ताई अहो त्यांचा मार सुद्धा मी खायचा, त्यांच्या धमक्या सुद्धा मी सहन करायच्यात आणि आता इतके पैसे मी त्यांच्याकडून नाही घेऊ शकत का? तेव्हा कावेरी म्हणते की अहो तसे नाही, पण त्यांनी जर अजून तुम्हाला त्रास दिला तर? तेव्हा पंकज काका म्हणतात की काही कोणी करत नाही आणि हे जे पैसे आहेत ना मी असेच जपून ठेवणार आहे, खर्चणार नाही. उद्या जर आपल्या रमाला पैशाची गरज पडली तर यातीलच पैसे नाही देता येणार का? कावेरीला आनंद होतो. तेव्हा मंगला मावशी म्हणते की अहो किती हुशारीने तुम्ही वागलात, त्या जाड्याने तुम्हाला किती मारले हो, तुमच्यासाठी आम्ही औषध घेऊन येते म्हणून मंगला मावशी धावतच जाते आणि तेवढ्यात काका हे तेथे बसलेलेच असतात आणि रमा अक्षय धावतच येतात. रमा ही काकांची ती अवस्था बघून खूपच घाबरते. काका अहो काय झालं ही इतकी तुमची कठीण अवस्था? तेव्हा अस्मित म्हणतो की हो मीच त्यांना इतक्या घाईने बोलावून घेतले, कारण मगाशी जो आवाज झाला तो फटाक्यांचा नव्हता, बंदुकीचा होता. तेव्हा मंगलमावशी परत येतात तर अक्षय आणि रमा विचारतात की काका अहो तुम्हाला जास्त तर लागले नाही ना? मंगला मावशी म्हणते की जास्त जर यांना जास्त काही झाले असते तर त्या शशिकांत मुकादमला मी सोडले नसते, त्याला इथे गाडला असता. अहो जावई बापू तुमचे वडील आहेत म्हणून मी शांत राहिले आणि त्यांच्या फुल्या फुल्या गोळ्या केल्या असते. तेव्हा लगेच पंकज काका म्हणतात की अगं मंगला काय बोलतेस, अगं तू आता फुलगोळा किती खेळणार आहेस का? तेव्हा कावेरी सुद्धा म्हणते की हो रमा आणि अक्षय अगदी खरं आहे, मला तर असं वाटलं होतं की तुमचे वडील यांचा जीव घेतात की काय. तेव्हा पंकज काका म्हणतात की असं कसं घेऊन देईल, मी काही जीव घेऊन देण्याजोगं आहे का? तेव्हा अक्षय हात जोडतो आणि पंकज काकांची त्यांच्या वतीने माफी मागतो की मी त्यांच्या वतीने माफी मागतो. पंकज काका म्हणतात की जावई बापू अहो याची काय गरज आहे. तेव्हा काका म्हणतात की अहो तुमची काय चूक आहे, तुम्ही कशाला त्यांच्यासाठी माफी मागतात? आणि हे बघा हे केस मी त्यांचे घेतले आणि हे तुम्ही काय म्हणतात की के DNA आणि के ADNA याच्यासाठी हे महत्त्वाचे आहे का? तेव्हा अक्षय म्हणतो की DNA आणि लगेच ते केस अक्षयच्या हातात देतात. तेव्हा अक्षय विचारतो की अहो काका पण तुम्ही हे सर्व कसे जमवले? तेव्हा पंकज काका सांगू लागतात अहो एक केस तर ते मी गाडीमध्येच काढला होता, परंतु ते काढता काढता हे जे काही आहे ते रामायण घडले आणि हे सर्व म्हणजे मला केस मिळाले. आणि जेव्हा ते गोळी मारत होते आणि त्यासाठी झटापट सुरू होती तेव्हा मी त्यांचे असे केस ओरबाडले आणि जितके हातात येईल तितके मी घेण्याचा प्रयत्न केला. केस माझ्या ओरबडून हातात आले तितके मी घेतले, कारण जास्त केस झाले आपलं काम सुद्धा व्हायला पाहिजे ना. तेव्हा अक्षय लगेच म्हणतो की पंकज काका thank you so much, अहो तुमच्यासारखा हा माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही. आणि तिकडे तो शशिकांत मुकादम हा मुलाच्या जीवावर उठला आणि तुम्ही इकडे त्याची मदत करता, म्हणजे तुमच्या जीवाची पर्वा न करता तुम्ही आम्हाला मदत करता. तेव्हा पंकज काका म्हणतात की तुम्ही आपले माणसं आहात, मग तुमच्यासाठी आपण इतकं सुद्धा करायला नको का, केलं तर पाहिजे नाच. तेव्हा अक्षय म्हणतो की हे केस अगदी पुरेसे आहे त्या DNA रिपोर्टसाठी आणि आता लवकरच जे काही रिपोर्ट आहे आपल्या हाती पडेल आणि लवकरच सत्य काय आहे ते सर्वांच्या बाहेर येईल, सर्वांना समजेल. तेव्हा मंगला मावशी अगदी खुश होऊन बघत असते तर रमा खुश होऊन म्हणते की thank you काका. त्यानंतर इकडे रेवाने सांगितल्याप्रमाणे सीमा धावतच बाहेर येते आणि अगं रमे रमे असा रमाला आवाज देत असते. जान्हवी ऐकते, जान्हवी म्हणते की आई अहो काय झाले का रमाला आवाज देतात? तेव्हा सीमा म्हणते की अगं ते जाऊन दे, रमा कुठे, ती का मला बोलवत होती आणि का रडत होती, काय झाले तिला? जान्हवी म्हणते की आई रमा, अहो रमा तर बाहेर गेलेली आहे आणि अजून ती आलेली सुद्धा नाही. सीमा म्हणते की काय, रमा बाहेर गेली आणि ती अजून आली नाही? आणि अरे देवा, म्हणजे या रेवाने मला सांगितलं की ती तर आलेली आहे आणि ती खूप जोरजोराने रडते म्हणून. तेव्हा रेवाने जे काही सांगितलेले असते तर सीमा सर्व जान्हवीला सांगते. तेव्हा सीमाच्या लक्षात येते आणि सीमा डोक्याला हात लावते की अरे देवा. तेव्हा लगेच जान्हवी विचारत असते की आई अहो काय झाले, काय झाले? तर कारण सीमाला माहिती असते की रेवाने हे मुद्दाम केले आणि ते मंगळसूत्र घेण्यासाठी, तेव्हा तिच्या ते लक्षात येते. त्यानंतर इकडे अक्षय हा त्या इन्स्पेक्टर पाटील साहेबांना फोन करतो आणि आपल्यासाठी जे काही DNA टेस्टसाठी केस लागत होते शशिकांत मुकादमचे, तर ते आता भेटलेले आहे आणि लवकरच ते रिपोर्टसुद्धा येतील आणि तुमच्यापर्यंत मी ते पोहोचवतो, परंतु आता जी काही पुढची प्रोसिजर आहे ती लवकरात लवकर करा. तेव्हा शशिकांत समोरून फोनवर बोलत येत असतो. अक्षय आणि रमाचे लक्ष जाते आणि घाईने ते बोलता बोलता एका तिथे झाडामागे परत त्या ठिकाणी लपतात. तेव्हा अक्षय रागाने म्हणतो की या माणसाचं थोबड जरी बघितलं तर तिडीक येते मला. तेव्हा रमा म्हणते की अहो शांत राहा. तर अक्षय म्हणतो की शांत का राहायचे आणि आपण का लपवायचे? गुन्हा करणार ते आणि आपण लपायचे का? त्यांना लाज वाटली पाहिजे, त्यांनी लपायला पाहिजे आणि आपल्याला लपवावे लागते. म्हणून अक्षयला खूप राग येतो. रमा त्याला शांत करत असते की अहो अहो शांत राहा. तेव्हा अक्षय आणखीनच चिडतो, कारण ह्या माणसाला बघितल्यानंतर मला इतका राग येतो, कारण त्या माणसाने माझ्या आईला सुद्धा खूप त्रास दिलेला आहे, तिची सुद्धा अवस्था कशी करून ठेवलेली आहे, ती त्यांना बघून किती घाबरते. ह्या माणसामुळे माझ्या आईचा सर्व कॉन्फिडन्स गेला आणि याचं तर याला काहीच वाटत नाही आणि माझ्या आईला किती त्याचा त्रास होतो. माझी आई घरी त्रास काढते आणि हा मात्र बाहेर 25 लपडे करत फिरतो. एक तर त्या रेवाने आरती वहिनीला मारण्याचा प्लॅन केला आणि तो तर हा माणूस त्या रेवालाच मदत करतो आणि त्यासाठी त्याने आणखीन एक मर्डर केला. आणि बरं या दोघांनी ते तर केलेच केले, परंतु स्वतःच्या मुलाला सुद्धा मारायचा यांनी प्रयत्न केला. नक्की हे सर्व करून याला काय मिळतं या माणसाला? म्हणून अक्षयला खूप राग येत असतो. तेव्हा रमा म्हणते की अहो शांत व्हा, सत्ता आणि ताकद मिळवण्यासाठी हे सर्व करतात. म्हणतो की काय गरज आहे त्यांना सत्ता आणि पैसा मिळवण्याची, काही गरज आहे का हे सर्व असे नाटक करण्याची, इतकं वाईट वागण्याची? कुठे मिळवायची त्यांना ही असली सत्ता आणि ताकद? की तिडीक जाते डोक्यामध्ये. असं वाटतं की त्या रेवाला आणि शशिकांत मुकादमला जाब विचारावा आणि चांगली गचंडी धरून त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यावे. अक्षय इतका भयंकर चिडलेला असतो कारण त्याला खूप राग येत असतो. बाद झाले आता ती शशिकांत मुकादम आणि रेवा लवकरात लवकर ह्या घराच्या बाहेर गेले पाहिजे आणि पोलिसांनी त्यांना अगदी पकडून त्यांच्या ताब्यात द्यायचे. तेव्हा रमा म्हणते की अक्षय अहो शांत व्हा. तेव्हा अक्षय म्हणतो की किती जरी मला वाटत असलो की ते रेवा आणि शशिकांत मुकादमला पोलिसांच्या ताब्यात द्यावे, पण एक भीती सुद्धा वाटते, होईल ना सर्व हे नीट. आणि असं वाटतं की नक्की हीच माणसं जिंकणार आहेत की नाही, शेवटी हीच माणसं जिंकणार आहे की काय असे वाटते. आपण जिंकू ना नक्की, कारण ह्या स्वभावाची ह्या वृत्तीची माणसं कधीही हरत नाही ग. अगं चांगुलपणा सच्चेपणा याला काही किंमत नाही उरली, ही अशी क्रूर व्यक्तीचीच माणसं जिंकतात. तेव्हा रमा म्हणते की अहो असे का बोलतात? तर अक्षय म्हणतो की का बोलतो म्हणजे मला असे कधीतरी निगेटिव्ह फील होते, कारण कधी कधी असा विचार येतो की आपण यांच्यासमोर नक्की जिंकू किंवा नाही, आणि जर ह्या माणसांनी असेच पुन्हा पैसे चारले तर पुन्हा हे असे मोकाटच फिरत राहतील.
आणि त्यांना शिक्षा कशी होणार, मग आपण काय करायचे? तेव्हा लगेच रमा म्हणते की अहो रात्र संपल्यानंतर दिवस येतो आणि असे हातबल होऊन कसे चालणार, मला नाही आवडणार ते. तुम्ही इतक्या लवकर हार मानलेली. अहो मी आहे तुमच्या सोबत, जसंही तुम्हाला या अवस्थेत बघून मला त्रास होतो तसा मला तुम्हाला सुद्धा त्रास होतो, मला सुद्धा होतो. तुमची ही अवस्था मला नाही बघवत, मी नाही ते बघू शकत. असे म्हणतात की यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, स्त्रीच्या मागे उभा राहणारा, खंबीर उभा राहणारा तिचा नवरा असतो, तिची साथ देणारा. आजपर्यंत तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहिलात, त्यामुळे आता मी तुम्हाला यापुढे साथ देईल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि नवरा बायको जेव्हा एकमेकांच्या साथीला असतात ना तेव्हा देव त्यांना ताकद देतो जगाशी लढायची. तेव्हा चला आता सर्व छानच होणार आहे, टेन्शन घेऊ नका. तेव्हा रमा अक्षयच्या हातामध्ये हात देते आणि अक्षयला खूप मोठा असा आधार मिळतो. खुश होऊन तो आपल्या रमाकडे बघत असतो. त्यानंतर इकडे सीमा आणि जान्हवी धावतच रूममध्ये येतात. तर सीमा घाईने आपले कपाट उचकते आणि त्या बॉक्समधील मंगळसूत्र आहे की नाही हे बघते, परंतु तेथे मात्र ते मंगळसूत्र नसते. रागाने ती बॉक्स ती फेकून देते आणि शिशी खरंच मी खूप मूर्ख आहे, एक नंबरची मूर्ख असं सीमा स्वतःला म्हणून घेते. पुन्हा नको त्या व्यक्तीवर एकदा विश्वास ठेवला ग. जान्हवीला काही माहिती नसते. जान्हवी विचारते की आई अहो काय झाले? तेव्हा सीमा म्हणते अगं हे म्हणतात ना ते अगदी बरोबर आहे, मला ना अक्कलच नाही, अक्कल एक नंबरची विंडो आहे मी, एक नंबरची विंडो. तेव्हा जान्हवी म्हणते की आई अहो तुम्ही शांत व्हा आणि एक्झॅक्टली मला सांगा की काय झाले. तेव्हा सीमा सांगू लागते की अगं येथे रेवा आली होती आणि मी रूममध्ये होते आणि रेवा मला सांगत होती की रमा आली आणि रमा रडते, तुम्हाला बोलवते. मी तिला म्हटले होते की अगं रमा घरी नाही, ती बाहेर गेली, परंतु ती म्हटली की नाही रमा घरी आली आणि ती खूप रडते म्हणून मला टेन्शन आले आणि मी घाईने बाहेर आले, म्हणून पळत पळत आले, बघते तर रमा नाही आणि येथे आले तर हे मंगळसूत्र येथे नाही, तिने चोरले ते मंगळसूत्र. तेव्हा जान्हवी म्हणते की आई एवढंच ना, ते रमाचं नवीन मंगळसूत्र ना? तर सीमा म्हणते की नाही अगं रमाचं जुनं रमा अक्षय ते नावाचं नाही का ते मंगळसूत्र, अगं ते मंगळसूत्र जानू, अगं ते तिने चोरलं, अगं तेवढी एकच आठवण रमाकडे बाकी होती अक्षयची आणि ते सुद्धा माझ्या वेंधळेपणामुळे गेली. अगं जान्हवी मी तुला सांगते, सीमाला खूप असं गिल्टी फील होत असते, काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होती. ती स्वतःलाच दोष देत असते की मी खरंच मूर्ख आहे, मला अक्कलच नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की आई अहो तुम्ही असं स्वतःला दोष देऊ नका, आपण बघूयात. आणि तेवढ्यात लगेच रमा ही आल्याचा त्यांना म्हणजे आवाज येतो. रमा घाईने दरवाजा उघडते आणि आत येते. तर सीमा घाईने कपाटाचे दार लावून घेते. तर रमा विचारते की आई अहो काय झाले, तुमचा चेहरा असा का पडला? तेव्हा सीमा लगेच रमाला म्हणते की रमा सॉरी, मी हात जोडून तुझी माफी माग, मी चुकले, अगं मी मूर्ख आहे, खरंच मी मूर्ख आहे. तेव्हा रमा ही आईच्या हात धरते आणि आई काय बोलतात, का माफी मागतात, काय झालं? तेव्हा सीमा म्हणते की मी एक नंबरची मूर्ख आहे आणि स्वतःच्या तोंडात जोरजोराने मारायला सुरुवात करते. तेव्हा रमा ही सीमाचे हात धरते आणि आई का असे करतात, का स्वतःला शिक्षा देतात, अहो झाले तरी काय असे विचारते. तर सीमा ही म्हणते की अगं मी तुझं दिलेलं मंगळसूत्र नाही सांभाळू शकले आणि सॉरी असे सीमा म्हणून परत तोंडात मारायला सुरुवात करते.
रमा म्हणते की आई, असे काही करू नका, शांत व्हा. आणि सीमाला शांत करत रमा तिला बेडवर बसवते आणि आई, असे का बोलतात तुम्ही, शांत व्हा अगोदर. तेव्हा सीमा रडतच म्हणते की अगं, सहजासहजी ती माझ्याकडून तुझं मंगळसूत्र घेऊन गेली आणि मी मात्र खरंच चुकले, I am sorry. तर रमा म्हणते की ठीक आहे आई, जाऊन द्या, ते गेली ना मंगळसूत्र घेऊन, मग तिच्याकडून परत कसे काढून आणायचे हे मी बघेल. आई, तुम्ही मात्र स्वतःला त्रास करू नका, शांत व्हा, टेन्शन घेऊ नका. तेव्हा सीमा म्हणते की काय गं रमा, तू काय करणार आहेस, ती इतक्या सहजासहजी तुझं मंगळसूत्र तुला देऊन टाकणार आहे का? तेव्हा जान्हवी म्हणते की हो आई, तुम्ही अगोदर शांत व्हा, मी बरोबर असं काहीतरी आयडिया लढवेल आणि रेवाकडून ते मंगळसूत्र बरोबर काढून घेईल, पण तुम्ही शांत व्हा अगोदर. तेव्हा रमा म्हणते की नाही जान्हवी ताई, तुम्ही तरी कशाला यामध्ये पडतात, मी बघेन काय करायचे. आणि आई, तुम्ही इथून पुढे स्वतःला अशी अजिबात शिक्षा करून घ्यायची नाही, हे असं जे काही आत्ता केले ते असे परत करायचे नाही, कळले ना तुम्हाला? तेव्हा जान्हवी लगेच म्हणते की जरा बाबांची शिका, किती मोठ्या मोठ्या चुका करतात परंतु स्वतःला मात्र शिक्षा देत नाही आणि शिक्षा मात्र इतरांना देतात. तेव्हा रमा म्हणते की आई, आता फक्त तुम्ही स्वतःचा विचार करायला शिका. शशिकांत मुकादम यांनी बोलून बोलून तुमचा आत्मविश्वास कमी केला, त्यामुळे आता मात्र तुम्ही असे अजिबात खचायचे नाही, तुम्ही स्वतःकडे लक्ष द्यायचे आणि ह्या छोट्या छोट्या चुका बायकांकडून झाल्यास त्याची शिक्षा मात्र बायका स्वतःला करून घेतात, परंतु पुरुष मात्र कितीही मोठ्या चुका करतात तरी सुद्धा त्या चुका माफ असतात. आणि लहानपणी पालक शिक्षा देतात की मुलांबरोबरच खेळते, म्हणजे ह्या टायमाला वेळेत तू आतमध्ये घरात आली नाही, आणि त्यातून बाहेर पडता पडता तोपर्यंत समाज हा शिक्षा द्यायला सुरुवात करतो. जाडच आहे, बारीकच आहे, सावळीच आहे, काळीच आहे, ठेंगणीच आहे, उंचच आहे, हे सगळं होतं आणि तोपर्यंत मुलीचं लग्न लावून देतात आणि नंतर मात्र सासरचे शिक्षा द्यायला सुरुवात करतात. जेवणच वेळेवर केले नाही, भाजीत मीठच कमी आहे, तू आमच्या स्टँडर्डचीच नाही, कळत नाही कसं वागायचं, कशी कपडे घालतेस, कशी राहते, हे करतेस ते करतेस, बास. आता ह्या सगळ्यातून आपल्याला बाहेर पडायचे आई, कोणाच्या दबावाखाली आपल्याला राहायचे नाही, स्वतःला आपण बदलायचे. आणि आजपासून आई एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही स्वतःला कधीही शिक्षा करून घ्यायची नाही आणि यापुढे तुम्ही रडणार नाही, तर आता फक्त लढायचे, रडायचे नाही, द्या मला वचन. तेव्हा जान्हवी सुद्धा आईला समजावते की आई, रमा एकदम बरोबर बोलते, तुम्ही सुद्धा आता स्ट्रॉंग व्हायला हवं, बाद झालं हे सर्व. तर सीमा म्हणते की मला हे सर्व जमेल का? रमा म्हणते की का जमणार नाही आई, नाही असं म्हणायचंच नाही की मला जमणार नाही म्हणून, मला सगळं जमतं असंच विचार करायचा. तेव्हा सीमा म्हणते की रमा अगं तू काहीतरी आज वेगळंच वागते, जरा बदलल्यासारखी वागते वाटतं, हो की नाही जान्हवी? तर लगेच रमा सांगायला सुरुवात करते की हो आई, मला आता यांचा, आणि पुन्हा ती जान्हवीमुळे थांबते आणि पुन्हा म्हणते की आई खरंच मला आता बदलावेच लागेल, माझ्या आयुष्यामध्ये एक अशी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीसाठी मला बदलावे लागेल आणि स्वतःच्या हक्कासाठी मला आता लढवावे लागेल. तेव्हा जान्हवी विचार करत असते आणि ती सुद्धा सीमाच्या हातामध्ये हात देते आणि खुश होते. हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये त्यानंतर रमा ही आजी आणि रेवाकडे ते मंगळसूत्र मागायला येते. तेव्हा आजी म्हणते की अगं घेतले ना तुमचं मंगळसूत्र जरा तू, तर आता तुझ्या या घरात किती दिवस राहिले असे, जरा आनंदात राहा. तेव्हा लगेच रमा म्हणते की 2च दिवस राहिले आणि त्या 2 दिवसात जर वेगळे काही घडले तर? तेव्हा आजी आणि रेवा तर टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर इकडे अक्षय हा अर्थाकडे बघत रमाला म्हणतो की तुला जे हवं आहे ते तर मी दिलं, परंतु मला जे हवं आहे ते आता तुला द्यावे लागेल. रमा विचारते की काय हो, काय हवं तुम्हाला? तेव्हा अक्षय म्हणतो की उष्टी हळद अगोदर रेवाला नाही तर तुझ्याच अंगाला लागायला हवी. तेव्हा आनंद येतो. आनंद म्हणतो की आता ती जबाबदारी माझी. तर रेवा लगेच हे सर्व ऐकते आणि तुम्ही दोघंही आता अजिबात काळजी करू नका असे जेव्हा आनंद म्हणतो तेव्हा रमा आणि अक्षय खूप खुश होतात. तेव्हा मात्र आता रेवाने हे सर्व बघितलेले असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.